हॅलो भावनो, गुड मॉर्निंग. तर मागे झोपलो होतो यार मस्त. रात्रीची लाईव्ह स्ट्रीम चालली होती. दोन वाजता झोपलो आहे, दोन अडीच वाजता. आणि मला तीन वाजता कॉल आला आहे. तीन चार वाजता, आता जस्ट चार वाजलेले आहेत. मला कॉल आला, शूटिंगसाठी बोलवले मला. एक कॉल आला, म्हणजे शूटिंगला आहे पटकन. सिरियलची शूटिंग आहे, पहाटेची आहे, सकाळची. मोठ्या पण पहाटेची नाही आहे, पण आहे. त्याच्यामध्ये आपला रोल आहे, छोटासा रोल आहे, मोठा नाही. ते पण दाखवतो शूटिंगचं आणि कसं आहे काय आहे ते पण दाखवतो. सकाळी चार वाजले, हवा बोलते आणि झोपली आहे म्हणून हेडफोन लावलेले आहेत. आवाज असेल कमी असेल तरी थोडंसं ॲडजस्ट करा, मी एडिटिंगमध्ये थोडंसं वाढवून जाईल. तर झोपून उठलो आत्ताशी, उठून थोडं तयार बियार करायला लागेल. पाऊस वन साईड चाललेला रात्रभर, फुल थंडी वाजते आहे. पाणी गरम करतो, आंघोळ करतो, फ्रेश होतो मस्त. निघताना एक ब्लॉग करतो छोटासा, निघताना तिकडे गेल्यावरती एक ब्लॉग. रस्त्याने कपडे पण भरायचे आहेत मला, तिकडे घालायचे आहेत. ते कोणते मला कपडे पाठवलेत, असे असे कपडे घालायचे तुम्हाला, कोट वगैरे, पजामा, कुर्ता आणि कोट. त्याच्यावरती आपली शूटिंग आहे व्हाईटवर, खूप मजा येणार आहे. व्हाईट शर्ट मला शूटिंगसाठी बोलवलं आहे भावांनो पहिल्यांदा. मस्त यूट्यूबवरती ब्लॉग येणार पहिल्यांदा. मी गेलो शूटिंगला भरपूर, पण ब्लॉग केले नाहीत, पण ही शूटिंगसाठी मेन मी करतो आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. तर चला भेटूया, गुड नाईट. थोडासा आराम, दोन मिनटं पाच मिनटं झोपतो. साडेचार नंतर उठतो, आंघोळ गरम करतो पाणी आणि निघतो. तर बाय बाय, नंतर भेटू थोड्या वेळाने. गुड मॉर्निंग भावांनो, चला गुड मॉर्निंग तर काहीच नाही. तर मी निघालो आहे आपल्या शूटसाठी. तर हे जे घातलेत कपडे, एकदम कसं तरीच वाटतंय बाई पावसामध्ये, मस्त वातावरणात. तुझ्या आला पावसाने बाई वैताग आणला राव यार, काय करावं. पाऊस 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 यार, त्याला काय नाही करू शकत भाई. कंटिन्यू तीन दिवस पाऊस पडणार, कंटिन्यू तीन दिवस बाबांनो. आणि या अशा अवतारात आहे ना मी खूप हे होते भाई. झाडं झुडं अशी जंगलातून आल्यासारखं वाटतो नाही. इथं आलो ना बाहेर थोडासा असा उजवडा आल्यासारखं वाटतो ना खूप भाई. दोन मिनटं चालून थकलो रे बाबा बाबा. पा आणि हा मेन, तुम्ही अजून लाईक अँड सबस्क्राईब नाही केलं यार बाबांनो. और आपण रोज लाईव्ह स्ट्रीम करतो यार, रोज आपण राडा करतो, नुसता तोडवले जातो भाई आम्हाला यार. एवढी मेहनत करतो तरी पण लाईक अँड सबस्क्राईब नाही करत. हा करून टाका रे आता तरी. आपला भावाचं शूट आहे, शू शूटिंगला बोलवले आपल्याला ना, त्यासाठी तर खुशी आहेत ते निमित्ताने लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या रे. चला भेटूया थोड्या वेळात. हॅलो एवढी बडी फायनली आपण मास्क घातलेला आहे ट्रेनमध्ये बसल्यावर. आपण करतो होतो आपण मास्क घालणार राव. मी तुम्हाला दाखवू शकत नाही, मी जे काय काय घातलंय ना मी ते दाखवू शकत नाही, कारण की तो कॅमेरा फ्लिप होत नाही, त्यासाठी मला वेगळं शूट करावं लागेल. तरी पण त्या ट्राय करून बघतो, होणार नाही, कारण की not supported forty F P S ते four K sorry four K रेझोल्युशनवरती आपली ही रेकॉर्डिंग चालू आहे भावांनो. आणि मी बॅगेत ना काय काय घेतलं आहे ना, जे कपडे वगैरे घेतलेत आपल्या शूटसाठी, ते मी दाखवतो तुम्हाला. ते दाखवू शकतो, म्हणजे कॅमेरा असं उलटा पुलटा करू शकतो, ते पण दाखवतो. मी जातो शूटसाठी, जरा बघतो काय कपडे इपडे घेतले, दोन जोडी कपडे म्हटलेत ते घातलेत ते. आणि एक दुसरं ते माझे जुनेवाले म्हणजे नवीनच आहे ते घेतले, ते ते घेतले फक्त. ते बघा याच्यामध्ये छत्री बित्री सगळं ठेवलं आहे असं. आणि मी तिकडे गेल्यावरती ना मी जे कपडा घालणार आहे ना तर ते त्याच्यावरती आहे ना, हे बघा हा वाला कोट आहे, हा वाला हा एक कोट आहे, हा जो वाला कोट आहे तो ह्याच्यावरचा आहे, ह्याच्यावरती घालायचा असतो. ह्याच्यामध्ये दो अजून एक म्हणजे कुर्ता वगैरे आहे जो मी लग्नामध्ये वगैरे एकदम फन साड घालू शकतो. त्यावरती तुमचा भाऊ एक नंबर अच्छी त्यासाठी आहे ना हे हे बघा असं असे कपडे घालून घेऊन काय निघावले भावांनो. तर आहे ना, तर काय आहे नाही आपलं आपल्याला एवढं खास. नवीन दिवस आहे, नवीन सारखं रोजचं वाटतं काय असं आपलं व्हायचं आहे नाही. चला भावांनो, ठाण्याला आलोय फायनली आपण पोचलोय. तर इथून थोडंसं लांब आहे, आपल्याला बसनी जायचं आहे. थोडंसं चालत इथून वर जाऊ आणि थोडंसं बसची वाट बघा. हा भावांनो, आलो आपण आपल्या सेटवरती. बघू शकता इथं आपला सेट वगैरे चाललंय. ही आपला इथं सेट चालू आहे वरती आपलं. आणि हे जे प्रोडक्शनच्या गाड्याच आहेत आपल्या, असं आलो आहे आपण. हे सगळे पाठीमागे प्रोडक्शनच्या गाड्या आहेत मेन रोडला वगैरे. तर आपण बघू काय आहे ते. आलो आतमध्ये बसायला. हा कसं बोल. हम्म. और कौन कौन है? सब लोग आ गए इधर क्या?
क्या नाम है? ठीक है, और कौन है?
शूट.
तीन चार पाँच छः सात.
वन साइड राडा. जाऊया आता. अं, बोलवलं तर आहे नाश्त्याला. नाश्ता बिष्टा करायचा, मग वन साईड काम करायचं. भाई मला एक साईडनी ना पाहिजे तर काला चावले रे कुठं लागले. तिकडं तर नाश्ता पाणी आमचं. बघू काय काय नाश्ता करू, बघू. चला, भेटलेले नाश्ता पाणी आपल्याला. चला बघू काय कसं आहे ते. हो बघू चला. देखो ग, हे बघा असं आपलं शूटचं स्टेडियम आहे. इथं आपलं सगळे पोरं बघतात, हे सगळे आपली माणसं मंडळी आहे. तर सगळ्या शूटिंगचं सामान वगैरे येत आहे हळूहळू. हे आपले शंकर भाऊ आहे. इथं सगळं आलेलं आहे आपलं मस्त बेगी. हे आपले गार्ड काका. हे आपलं हे असं हे शूटिंगचं सामान आलेलं आहे. सेट बीट चाललंय असं बांधतायत बघा. हे ट्रायपॉड, कॅमेऱ्याचं सेटअप बिटअप, डायरेक्टर असं आहे मी सेटी. चला भावांनो, आपण रेडी झालेलो आहे. अशा प्रकारे आपलं हेच सेट आहे. याच रेडी झालेलं आहे. हेडफोन वगैरे काय घातलं नाही, सगळं आपलं जवळ ठेवलं. लागलं तसं काढायचं आणि रेडी व्हायचं. दाखवून देतो पूर्ण एकदा लुक खालून वरून. हे आपली मोजडी अशी खाली वापरू शकत नाही आहे भावांनो यार, केसाची येड पळते. केस आत्ताच सेट केलेत, वाटत नाही सेट केलेले आहेत. पण आता खाली वाकलो होतो ना दाखवायला बुटं, त्याच्यामुळं भाई हे झाले. चला बघू, वरती जाऊ. वरच्या फ्लोअरला आपलं हे चालू आहे. मी खा मी खाली आलो आहे. गाड्यांचं आहेत आमच्या पार्किंगला, सगळ्या गाड्या उभ्या आहेत. मर्सडीज, बी एम डब्ल्यू, मस्त मस्त गाड्या. नमस्कार, आलो आपण परत बसलो आहे सगळ्यांची वाट बघत. आमचा इथं ग्रुप बसला आता, दाखवू शकत नाही तर असं आहे. आणि आपलं सेट तयार होतोय तशी, ते पण तुम्हाला दाखवतो. थोडंसं कॅमेरा दाखवत नाही, असं दिसत नाही. अरे चैनी मग घातले तरी मी चेन बाहेर काढू का भावांना अशी राहू दे, काय हरकत नाही, दाखवायला नको. चैनी बी असतं. आतापर्यंत बरोबर लाईक करा, सबस्क्राईब असेल केलं तर करून टाका. मग आपण भेटू लाईव्ह स्ट्रीमला. पण कॅमेरा आणलाय भावांनो, हे शूटिंगचं आपली चालली आहे, हे प्रोडक्शनचं चालू आहे काम. इथं अजूनही एक चालू आहे. हे कॅमेरा, माईक बिक सगळं स्टेज ओके होईल. आपलं ही सिरियल आहे, त्याच्यामध्ये आपण काम करतोय. काय माहीत कसलं काम करतोय, काय करतोय आपण, मलाच माहिती नाही भाई. आपण आलोय बघा, सगळं सेटअप रेडी आहे. कॅमेरा सेटअप चालू आहे, इथं भरपूर आहे. इथं कॅमेराचं हे चालू आहे चेकअप, कॅमेरा चेकअप. भावांनो, शूटिंगचा सेटअप बघू शकता झालेला आहे रेडी. शूटिंग अर्धी झालेली आहे. त्यात तुम्ही बघत असाल की बघितले व्हिडिओमध्ये टाकून देतो मी कसं आहे काय आहे. व्हिडिओमध्ये बघा, फोटोज आहेत. जास्त काढायला भेटलं नाही कारण की शूटिंगमध्ये सायलेंट पाहिजे असतो थोडासं, आणि भेटलं नाही मला काढायला. किंवा असा कॉन्सेप्ट आहे त्याच्या विरुद्ध बघा कसं आहे काय आहे.
ओ माफ करो, इधर माफ करो. वही तो करते आ रहा हूँ जिंदगी भर.
हॅलो एव्हरीबडी, काही भावानो, आत्ताशे शूट संपला आहे. चार साडेतीनला शूट संपला होता, तीन सव्वा ते तीनला शूट संपला, आमचं पॅकअप झालं. तर आम्ही आता इथंच असंच खाली आलो आहे शूटवरून. सगळं पॅकअप वगैरे झालं आहे आणि सगळ्या गाड्या पटापट पटापट असं पळालेत ना पक्का पॅकअप करून. भावानं असं वाटतं त्यांना हागायला आली, असा पळालेत ना भावानं, खूप घाण पळालेत. तीन वाजताचं पॅकअप होता, त्यांना अर्धा तास झाला. Full one side take take नुसतं टेक, किती कट हे ते फुल चाललंय. व्हिडिओच्या ह्याच्या एंड नंतर बाजूला ह्याच्या थोड्या वेळात तुम्हाला दिसणार आहे, कारण की हा ब्लॉग खूप मोठा आहे. आणि जे शूट वगैरे होते म्हणजे कसे शूट करतायत, ॲक्शन चालले आहेत, त्याचा ब्लॉग मी बनवला नाही आहे, कारण यार मोबाईल अलाउड नव्हता आणि सायलेंट खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यावरती बोलणं म्हणजे समजलं नसतं कसं आहे बोलतोय मी, काय बोलतोय. आणि ते बोललं ओव्हर व्हॉईस केलं असतं बाई, एडिट करताना व्हॉईस मी ॲड केलं असतं, पण तसं चालणार नाही यार. मी असं शूटिंग काढणार, हे करणार बिणार बाई, ते बोलतील बाई काय आहे बाई, हे काय चाललं आहे. म्हणून त्याच्याप्रमाणे मी शूटिंग वगैरे ब्लॉग वगैरे केला नाही. व्हिडिओज वगैरे काढलेत मी आणि फोटोज पण काढलेत मी त्यांचे. आणि मेन सर आहेत ते आपले जे सिरियलचे हिस्सेदार आहेत, त्यांचा फोटो काढता आला नाही, कारण की ते पळून गेले अचानकच. आम्ही शूटमध्ये होतो, त्यांचं शूट लवकर झालं आणि ते लवकर निघून गेले. त्यातलं एकाच मी आणि ते मॅडमांचा फोटो मी काढला आहे, ते तर तुम्हाला दिसून जाईल या व्लॉगमध्ये आणि माझ्या इंस्टाला पण दिसेल. त्याच्यासोबत माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टलाही सुद्धा दिसेल. तर आपण शूट करून चाललो आहे घरी. आता तुम्हाला आमची स्क्रिप्ट बघायची भावांनो, हे बघा आमचं स्क्रिप्ट आहेत, हे बघा असे पानांचे स्क्रिप्ट होते आमचे.
असं आहे बघा. यांचं बघा किती पानाचं, एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा पानांचं स्क्रिप्ट आहे भावानं, बारा पानांचं. त्याला अख्खा दिवस गेलाय. बारा पानांची स्क्रिप्ट म्हणजे शूट होते, बारा पानांची स्क्रिप्टचं शूट असं. आणि सकाळपासून मी रात्रीपासून उठल्यापासून ब्लॉग करतोय इथे येईपर्यंत, शूटपर्यंत. त्याचे किती मिनटं ते बघू. एडिटिंगमध्ये मला बहुतेक थोडेसे कट करायला लागणार, कट, कारण की आपले जे मेन शूटवरचे पण व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, ते पण अपलोड करायचे आहेत, कारण की खूप मोठा ब्लॉग होणार आहे, भरपूर मोठा ब्लॉग होणार आहे, भरपूर. कमीत कमी मला तो हा व्लॉग दहा मिनटाचा बनवतो, दहा मिनटाचा. हा एवढा मोठा झाला ना, दहा ते पंधरा मिनटाच्या वरती झाला आहे. हा अर्धा तासाचा बहुतेक असेल कमीत कमी. चला म्हणून जाऊ निघतो मी, म्हटलं निघा तुम्ही, पेमेंट ऑनलाईन पाठवून टाकतो. म्हटलं मला पण थांबायला कंटाळा आला, तर आपण निघूया. चला वरून आलो आहे आपण परत एकदा बसमध्ये आपल्या सर्व बसलेलो आहे आरामात, मस्त बसायला भेटलं आहे. सकाळी पण भेटलो होतं यार बसायला बसमध्ये. ए सीची बस होती आपली येताना, कारण की येताना बस कमी होते. म्हटलं येताना जाताना मस्त जाऊ ए सीमध्ये. सकाळचं जे टाईम होता तरी मी ए सीने गेलो यार. आणि म्हटलं जाताना ए सीने जाऊ, म्हटलं नको आज आता नॉर्मल बस बघू, मजा घेऊ नॉर्मल बसची. चला हो ना, फायनली आलो आहे मी ठाणे स्टेशनला. तर बघतो कोणती ट्रेन लागली आहे. गाडी लागलेली आहे आपली, स्लो गाडी लागलेली आहे कल्याण. बहुतेक कल्याण गाडी स्लो आहे, तर जागा भेटून जाईल. चला हो ना, आलो आहे आपण फायनली कल्याणला. भाई फायनली कल्याणला आल्यासारखं वाटतंय आणि सुखरूप वाटतंय, बरं वाटतंय जरा. भाई ट्रेनमध्ये झोपलं झोपलं ना हो ना, बसल्या माझ्या बसल्या बसल्या अशा झोपक्या होत ना भाई, वर झड झोप येत होती. मी काय म्हणतो, चला एक काम करायचं, नुसतं झोपून त्याचा घरी गेल्यावर, नाहीतर ब्लॉग बनवायचा असा विचार करतो. पण एवढी झोप येत होती ना भावांनो, फॅन भेटलेला मला आता.
तर ब्लॉग थोडासा अजून डिले होणार, एक दोन दिवस अजून डिले जाणार, मागं म्हणजे पुढे जाणार असं. हो ना. अशी केस ठेवली तर भाई मी अशी डोळ्यावरती आणले. मी चकना व्हायला मला जास्त टाईम लागणार नाही, कारण की डोळ्यात जाऊन जाऊन आहे ना डोळे बारीक करेल असे. चकना व्हायला मला जास्त टाईम लागणार नाही असं, म्हणून ना मी असं ठेवलं. अर्धे अशी मोठी ठेवायची आणि पाठी ठेवायची. आलोय घरी, चला भेटू पुन्हा एकदा. आणि.